आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
घरकुल योजनेमध्ये होणारा भ्रष्टाचार थांबवा, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर करा कारवाई. प्रधानमंत्री रमाई व शबरी योजनेचे लाभार्थ्यांनी पैसे घेऊनही घरकुल बांधले नाही, त्यांचे पैसे काढून देणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या घरकुल योजनेमुळे Dhule जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर भांबरे, भूषण ब्राह्मणे व मनोहर पाटील यांनी केलंय. तक्रार निवेदन सादर केलेलं आहे. पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना व शबरी आवास योजना या महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना असून ज्या लोकांना राहण्यासाठी घर नाही अशा लोकांना ग्रामपंचायत निवड प्रक्रिया मार्फत निवड करून त्या लाभार्थ्याला शासनाच्या प्राप्त निधीमधून स्वतःच्या हिस्सामधून एक चांगलं घरकुल बांधण्याची जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासन व पंचायत समिती प्रशासन यांचं आहे. पण सर्वांनी काही लाभार्थ्यांना हाताशी धरून घरकुल न बांधता आम्हाला 30 ते 35 हजार रुपये द्या, आम्ही तुमचे सर्व चेक काढून देतो अशा पद्धतीनं कार्यभार चाललेला आहे. कोणाच्या तरी चौरसावर उभे राहून फोटो काढणे किंवा अर्ध बांधलेल्या घरावर उभे राहून फोटो काढणे व हप्ता हप्त्यानं रक्कम जमा करून घेणे, शेवटी जे घर चांगल्या स्थितीत आहे त्याच घरावर नाव टाकून 8 नंबर काढून बांधलेली घरं घरकुल योजनेमध्ये दाखवणे असा सर्व प्रकार सुरू आहे. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणांचे प्रकल्प संचालक व पंचायत समिती येथील गट विकास अधिकारी संपावर गेले असल्या कारणानं तेथील संबंधित जबाबदार लोकांकडे सदर निवेदन सादर केलेलं आहे. सदर निवेदनाची दखल न घेतल्यास चोरीला गेलेला घरकुल अशा संदर्भात पोलीस स्टेशन इथे गुन्हे दाखल केले जातील व हे करून देखील काहीच फरक पडला नाही तर ज्ञानेश्वर भांबरे, भूषण ब्राह्मणे व मनोहर पाटील यांनी आमरण उपोषणासाठी बसणार असल्याचा इशारा निवेदनातून दिला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार, आम्ही सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भांबरे आणि मनोहर पाटील आज जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांना निवेदन सादर करण्यासाठी आलेलो होतो की या विभागामार्फत जी योजना चालू आहे, पंतप्रधान घरकुल योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल किंवा शबरी घरकुल योजना असेल, या 2-3 वर्षाच्या काळामध्ये या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आढळून येत आहे. ज्या लाभार्थ्याला घरकुल मंजूर झालं त्या लाभार्थ्याने प्रत्यक्षात तिथे घरकुल न बांधता शासनाचा सर्व पैसा प्रशासनातील अधिकारी वर्गाच्या संगमताने लाटून घेतला आणि चुकीचे फोटो, चुकीचे दस्तावेज आणि चुकीचा अहवाल सादर करून ते पैसे त्यांनी आपल्या घशात घातलेले आहे. याच्यात सर्व प्रशासकीय यंत्रणा देखील सहभागी आहे. याचे काही प्रूफ आमच्याकडे आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि माननीय गट विकास अधिकारी साहेब हे यांना निवेदन सादर केलेलं आहे. सन्माननीय गट विकास अधिकारी साहेब आणि इथले प्रकल्प संचालक साहेब उपस्थित नसल्या कारणाने ते आज एक दिवसाचा त्यांचा संप आहे, त्याच्यामुळे प्रभारी व्यक्तींकडे आम्ही निवेदन सुपूर्द केलेलं आहे जर आमचा निवेदनाचा योग्य विचार झाला नाही तर आम्ही घरकुल गेले चोरीला या नावाने पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल करू आणि त्याच्यावर बी काही फरक पडला नाही तर शेवटी आमरण उपोषणाचा मार्ग आम्ही पत्करू. पण हे आंदोलन शेवटपर्यंत नेण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद. कारण काय होतं साहेब, घरकुलमध्ये लाभार्थ्याला लाभ दिला, त्याच्यानंतर तो बांधू का नाही बांधू या भ्रमावस्थेमध्ये राहत असताना संबंधित व्यक्ती सांगतात की तुम्ही बांधू नका, आम्हाला 30-35 हजार रुपये द्या, आम्ही डायरेक्ट तुमचे चेक काढून देतो. असा सर्व प्रकार चाललेला आहे. तुमच्या लँगिट्यूड लॅटिट्यूडच्या हिशोबाने जे फोटो तुमच्याकडे असतील आणि आता प्रत्यक्ष जागेवर जे घरकुल बांधणार तुम्ही, कुठल्याच पद्धतीने मॅचिंग होणार नाही. नवऱ्याला घरकुल मंजूर झालं त्याने खाली बांधलं, बायकोला घरकुल झालं त्याने वरती बांधलं, असा सर्व प्रकार चाललेला आहे. म्हणून हे साहेबांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर आपण तात्काळ याच्यावर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास तर आम्हाला शेवटी जे आंदोलनाच्या हत्यार आहेत ते वापरावे लागतील आणि हे करावं लागेल. म्हणून आमचे जे निवेदन आहे ते मी प्रशासनापर्यंत पोहोचवावे ही विनंती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.